नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेचे आगामी एपिसोड फार रंजक असणार आहे. अर्जुन आणि सायली यांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार असून प्रियाच्या नाकावर टिचून सायली तिचे प्रेम मिळवणार आहे. अर्जुन तन्वीला मंगळसूत्र घालणार तेवढ्यात लग्न मंडपात सायलीची एंट्री होते आणि ती देखील एका खास लुकमध्ये असे आगामी भागात पाहायला मिळणार आहे. प्रियाने अर्जुनसोबतच्या लग्नात कोणताही अडथळा येऊ नये याकरिता साक्षीच्या फार्म हाऊसवर लग्न करण्याचा घाट घातला आहे. शिवाय तेथे कडेकोट बंदोबस्तही असेल. त्या सुरक्षा रक्षकांची नजर चुकून सायली चक्क बँडवाल्याचे कपडे घालून लग्न मंडपात येणार आहे. अलीकडे समोर आलेल्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की मंडपात पोहोचताच सायली अर्जुनला प्रियाला सुनावते की अर्जुन सरांची बायको सौ सायली अर्जुन सुभेदार, मी आली आहे ठरल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याशी लग्न करायला. या बँडवाल्याच्या लुकच्या आतमध्ये सायली अबोली रंगाचा शालू नेसून आली आहे. एकंदरीत ती अर्जुनशी लग्न करण्यासाठी पूर्ण तयारीनेच पोचते. सायली आणि अर्जुन यांचे लग्न व्हावे याकरिता सुभेदारांचा विरोध कायम आहे. मधुभाऊ यांनीही तिला आशीर्वाद दिले असले तरी ती देखील नाराज आहेत. केवळ कुसुमताई आणि चैतन्य यांनी सध्या सायली अर्जुनच्या प्रेमाला पाठिंबा दिला आहे. ठरलं तर मगच्या सेटवर अर्जुन सायली यांनी एकमेकांच्या गळ्यात वरमाला घातल्याचे काही फोटो समोर आले आहेत. त्यामुळे प्रियाची फजिती व्हावी अशी प्रेक्षकांची इच्छा आगामी काही भागामध्ये पूर्ण होईल. दरम्यान गेल्या सोमवारपासून ठरलं तर मग ही मालिका अर्ध्या तासांऐवजी पाऊण तास प्रसारित होत आहे.